Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये सोन्याच्या मंगळसूत्राच्या नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. मॉडर्न आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा फॅन्सी चेन पॅटर्नमध्ये शॉर्ट मंगळसूत्र बनवून घ्या. साडीवर, ड्रेसवर तसेच वेस्टर्न आउटफिटवरही तुम्ही असे मंगळसूत्र स्टाईल करू शकता. खूपच सुंदर सुंदर या डिझाईन्स आहेत, मॉडेल डिझाईन्स आहेत. या मंगळसूत्रामध्ये काळे मणी कमी असल्यामुळे हे मंगळसूत्र मॉडर्न आणि स्टायलिश दिसतात. वेगवेगळ्या फॅन्सी चेन पॅटर्नमध्ये आणि पेंडेंट डिझाईनमध्ये हे मंगळसूत्र पाहायला मिळतात. जर तुम्हाला फॅन्सी चेन पॅटर्नमध्ये पारंपरिक वाटी पॅटर्न हवा असेल तर तुम्ही अशा डिझाईन्स नक्कीच ट्राय करू शकता. तसेच फॅन्सी बॉक्स चेन पॅटर्नचे असे मोहनमाळ पॅटर्न मंगळसूत्रही खूप स्टायलिश दिसतात. Infinity, heart shape, half moon, diamond, cube अशा पेंडेंट डिझाईनच्या मंगळसूत्रांचा सध्या खूप जास्त ट्रेंड आहे. खूपच स्मार्ट आणि ट्रेंडी दिसतात. Single line, double layer, triple layer पॅटर्नमध्ये तुम्ही अशा मिनी मंगळसूत्राच्या डिझाईन्स ट्राय करू शकता. खूप स्मार्ट दिसतात. हल्ली प्रत्येकीलाच मॉडर्न ट्रेंडी राहायला आवडते, त्यामुळे मॉडर्न ट्रेंडी लुकसाठी तुम्ही अशा मंगळसूत्राच्या डिझाईन्स नक्कीच ट्राय करू शकता. प्रत्येक प्रोफेशनला सूट होतील अशा या मंगळसूत्राच्या डिझाईन्स आहेत. डेली यूजसाठी परफेक्ट आहेत, शिवाय लाईट वेट आहेत. जर तुम्हाला यामध्ये थोडे हेवी पॅटर्न ट्राय करायचे असतील तर तुम्ही असे मिनी घंटल स्टाईलचे मंगळसूत्र ट्राय करू शकता. अशा प्रकारचे मंगळसूत्र रिच आणि रॉयल लुक देण्यास मदत करतात. तर मैत्रिणी, या व्हिडिओमध्ये लाईट वेट आणि हेवी अशा दोन्ही प्रकारचे मंगळसूत्र डिझाईन्स मी शेअर केले आहेत. सध्या ट्रेंडिंग असणाऱ्याच मंगळसूत्रांच्या डिझाईन्स मी शेअर केले आहेत. जर तुम्ही ही नवीन सोन्याचे मंगळसूत्र बनवून घेणार असाल तर अशा एका डिझाईनमध्ये तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सुंदर दिसतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.